Jai hind मित्रांनो, आज आपण rajyaseva पूर्व परीक्षा 2018चे पर्यावरणाचे प्रश्न डिस्कस करणार आहोत. यापूर्वी आपण 2017 आणि 2023च्या पूर्ण पेपर अनालिसिस केलेला आहे आणि याची व्हिडिओ प्लेलिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. तर सुरुवात करूयात आजच्या क्वेश्चन नंबर 16ला. UNEPच्या नियमाप्रमाणे खालील प्रदूषक आणि त्यांच्या माध्यमाच्या जोड्या जुळवा. तर मित्रांनो, नायट्रोजन ऑक्साईड आहे हवा, पेट्रोलियम हायड्रोकार्बन समुद्र, फ्लोराईड आहे स्वच्छ पाण्यामुळे आणि मायक्रोटॉनिक्स आहे अन्नामुळे. आता याच्यात व्हॅल्यू ॲडिशन करूयात. UNEP, तर मित्रांनो UNEPची हेडक्वार्टर आहे नायरोबी, केनिया आणि याची स्थापना 1972 साली झालेली आहे. आता नायट्रोजन ऑक्साईड हे बर्निंग ऑफ फ्यूल याच्यामुळे होतं आणि याचं सर्वात मोठं एक्झाम्पल काय आहे तर आपले वाहनं, वाहनामुळे होणाऱ्या पोल्युशन. मित्रांनो, एक कन्सेप्ट आहे ॲसिड रेन. तर ॲसिड रेन हा नायट्रोजन ऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड याच्यामुळे होतो. ही गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला कदाचित विचारलं जाऊ शकेल. त्याच्यानंतरचं आहे पेट्रोलियम हायड्रोकार्बन. तर मित्रांनो, पेट्रोलियम हायड्रोकार्बन हे कॉम्प्लेक्स मिक्सचर आहे ऑफ हायड्रोकार्बनचं. आता हे पेट्रोलियम हायड्रोकार्बन कशामध्ये फाउंड होतं आपल्याला, म्हणजे याचे तीन मीडियम आहेत बघा. गॅसियस स्टेटमध्ये काय आहे तर आपलं natural gas, LPG, CNG, okay. त्याच्यानंतर आहे लिक्विड. लिक्विडमध्ये काय येतात तर मित्रांनो सर्व क्रूड ऑइल्स येतात. त्यानंतर आहे सॉलिडमध्ये, तर सॉलिडमध्ये ब्युटेमाइन. आता त्याच्यानंतर फ्लोराईड. तर मित्रांनो, फ्लोराईड मेनली डेंटल केअरसाठी याचा वापर केला जातो, ओके. आणि इंडस्ट्रीमध्ये production of hydrogen fluoride for fluorocarbons, okay. आता राहिला आहे मायक्रोटॉनिक्स. तर मित्रांनो, मायक्रोटॉनिक्स मेनली आपला जे फंगी असतं ना, फंगीमुळे बनतं, ओके. आता नेक्स्ट क्वेश्चन डिस्कस करूयात.
क्वेश्चन नंबर 17, संयुक्त राष्ट्राच्या महासभेने खालीलपैकी कोणता दिवस जागतिक ओझोन दिवस म्हणून निवडला? तर मित्रांनो, आपण 2023च्या पेपरमध्ये डिस्कस केलेला आहे की याचं 16 सप्टेंबरला, 16 सप्टेंबर 1987, 1987ला मॉन्ट्रियल प्रोटोकॉल बनवण्यात आला होता. तर त्यामुळे आपण हा 16 सप्टेंबर 1987 हा ओझोन दिवस म्हणून सेलिब्रेट करतो, म्हणजे साजरा करतो. तर मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा 1989ला इफेक्टमध्ये आला. मॉन्ट्रियल प्रोटोकॉलचं मेन एम काय होतं तर बॅन CFC. आता CFC बद्दल आपण पुढच्या क्वेश्चन मध्ये डिस्कस करणार आहोत. आता ओझोनला O3 असा पण म्हणतात सायंटिफिक लँग्वेजमध्ये. आता हे ओझोनचं एक युनिट आहे, त्याला म्हणतात डॉब्सन युनिट. डॉब्सन युनिट सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो आहे. तर आता हा 5 जूनला जागतिक पर्यावरण दिवस पण म्हणतात. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन आपला आहे क्वेश्चन नंबर 18, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू संपूर्ण मानवनिर्मित आहे? आत्ताच आपण डिस्कस केलं तो क्लोरोफ्लोरोकार्बन, जो की मॉन्ट्रियल प्रोटोकॉल नुसार बॅन करण्यात आला होता. ओके, आता क्लोरोफ्लोरोकार्बन वापर आपण यूज कुठं करतो, त्याचे ऍप्लिकेशन्स काय आहेत? तर हा रेफ्रिजरेटरमध्ये कूलिंग एजंट म्हणून आपण याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर पॅकिंग मटेरियलसाठी पण याचा वापर केला जातो. त्यानंतर सॉल्व्हंट म्हणून पण याचा यूज केला जातो. ओके, आता नेक्स्ट आहे मिथेन. मिथेन CH4. Methane हा नॅचरल गॅस आहे. अल्दो हा काही प्रमाणात इंडस्ट्रीमध्ये पण माणूस मॅन्युफॅक्चर बनवतो, पण मेनली हा नॅचरल गॅस आहे. आणि हा एक कलरलेस, ओडरलेस, म्हणजे याचा काही वास नसतो मित्रांनो. आणि हा खूप हायली फ्लेमेबल असतो, म्हणजे खूप चटकन याच्यामुळे आग लागते. ओके, बाकीचे नायट्रोजन ऑक्साईड आपण डिस्कस केलेला आहे. कार्बन डायऑक्साईड बद्दल, कार्बन डायऑक्साईड CO2 हे पण ग्रीन हाऊस गॅस आहे. ओके, याच्याबद्दल पण आपण डिस्कस ऑलरेडी केलेला आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन, दोन लगतच्या जीव समुदायामधील संक्रमणात्मक प्रदेश रिकाम जागा म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आता याला आपण ऑप्शन्स वाईज आपण याचा आन्सर काढूयात. इकोटोन, इकोझोन, इकोपॉज आणि इकोटाईप. मित्रांनो, हे ऑप्शन तर काढा, ही एक कंपनीचं नाव आहे. आता इकोझोन, झोन म्हटलं तर काय येतं, कोणता तरी एरिया आहे आणि त्या एरियाचं डिव्हिजन आहे. ओके, तर ऍक्च्युली इकोझोन म्हणजे broadest biogeographic division of earth land surface. Okay, आता इको टाईप बघा, याच्यात काय म्हणतात, टाईप म्हणजे काहीतरी प्रकार असणार आहे त्याच्यामध्ये. तर याचा distinctive form or race of plant animal species. जसं की बघा प्लांट ॲनिमल कोणते, शाकाहारी, पुन्हा मांसाहारी, उभयचर, पाण्यामध्ये राहणारे आणि जमिनीवर राहणारे, पुन्हा तसेच प्लांट पण असतात. ओके, हे सर्व जे ॲनिमल आणि प्लांट स्पीसीज आहेत ना, ते काय करतात, they occupy a particular habitat. म्हणजे प्रत्येकाचा एक एक एरिया असतो. म्हणजे आता सपोज हा शाकाहारी प्राणी आहे तर हा ह्या एरियामध्ये आढळतो. जसं की आपण एक्झाम्पल बघितलं तर गवताळ प्रदेशात हरिण आढळतात जास्त. ओके, ट्रॉपिकल फॉरेस्टमध्ये वेगळे वेगळे प्लांट्स असतात, जसे पुन्हा माउंटेन एरियामध्ये वेगळे असतात. हे सर्व इको टाइप्स आहेत मित्रांनो. ओके, तर याचा आन्सर आहे इको टोन. आजचा शेवटचा क्वेश्चन मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या मानवी कारणामुळे जागतिक हवामानात बदल होतो? आता मित्रांनो विचारलं मानवी परिणामामुळे. ओके, माणसाने औद्योगिक क्रांती केली, बरोबर आहे. ओके, ड तर आहे. ओके, ऑप्शन मध्ये पण ड बरोबर दिलेला आहे. 5000 वर्षापासून होणारी खाचरातली भात शेती म्हणजे पॅडी कल्टिवेशनचं म्हणतायत, तर क तर बरोबरच आहे. ओके, तर हे ऑप्शन गेला आतापर्यंत, क आहे. आता आग आणि अतिचरण यांचा वापर बरोबर आहे, माणूसच करतो. आणि जंगलतोड कोणी केलेली आहे मित्रांनो आतापर्यंत? माणसानंच केलेली आहे ना. ओके, तर याचा आन्सर आहे वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओत एवढंच. I hope तुम्हाला हा व्हिडिओ 2024च्या एक्झामसाठी फार हेल्पफुल ठरेल. मित्रांनो काही सजेशन द्यायचं असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thank you मित्रांनो, जय हिंद.